SANGLI मनपा क्षेत्रात अनंत चतुर्दशीच्या गणपतीचं विसर्जन. अनंत चतुर्दशीच्या दिवसाअखेर 106.9 टन निर्माल्य जमा तर 1490 मूर्त्या दान तर 63,128 श्री गणेश मूर्ती विसर्जन. SANGLI महापालिकेने SANGLI मिरज कुपवाड शहरासाठी श्री गणेशाच्या विसर्जनासाठी कृष्णा घाट, SANGLI, श्रीशूल, विष्णू, स्वामी समर्थ घाट, मिरज कृष्णा घाट, गणेश तलाव मिरज येथे प्रशासकीय देखरेखीखाली मनपाने सोय केली होती. तसेच कृत्रिम कुंड आणि मूर्तिदान केंद्रे आणि निर्माल्य जमा करण्यासाठीची व्यवस्था देखील चांगली करण्यात आली होती. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात अनंत चतुर्दशीपर्यंत 63,128 श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. SANGLI मिरज कुपवाड शहरामधील मंडळाचे गणपती तसेच घरोघरी असणाऱ्या गणपतीचे विसर्जन करण्यात आलं. अनंत चतुर्दशीच्या अखेर विसर्जनाच्या दिवशी नैसर्गिक विसर्जन नदी, तलाव, विहीर 4644 आणि कृत्रिम विसर्जन कुंडात जलकुंड, शेततळे 1784 आणि एकूण 1490 श्री गणेश मूर्त्या महापालिकेकडे दान करण्यात आल्या आहेत. तर 106.9 टन निर्माल्य संकलित झालं आहे. महापालिका प्रशासनाने SANGLI मिरजेच्या कृष्णा नदीघाटावर तसेच विविध ठिकाणी नियोजित केलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडाच्या आवारात सर्व व्यवस्था करण्यात आली होती. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी यावेळी सर्व नियोजन केलं होतं. उपायुक्त संजीव ओहोळ, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अनिस मुल्ला, शहर अभियंता श्री चव्हाण आणि त्यांची टीम, विद्युत अभियंता अमरसिंह चव्हाण आणि त्यांची टीम आणि अतिक्रमण टीम इत्यादी मनपा कर्मचारी अधिकारी यांनी चांगले काम केलं. SANGLI मिरज कुपवाडमधून निघणाऱ्या सर्व मंडळांच्या गणपतीचे मिरवणुकीपासून ते विसर्जनापर्यंत प्रशासनाच्या देखरेखीखाली नियोजन पार पडलं. मिरजमध्ये उशिरापर्यंत श्री गणेश विसर्जन करण्यात आलं आहे आणि यावेळी विशेष बाब म्हणजे 50 कॅमेरे आणि गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनची सोय पोलीस आणि प्रशासनास उपलब्ध करून दिली होती. नदीघाटावर आपत्कालीन व्यवस्था म्हणून महापालिका अग्निशमन दलाच्या यंत्रणा आणि सामाजिक संघटना, रेस्क्यू टीम तसेच सुरक्षा टीम 24 तास तैनात करण्यात आली होती. त्यांनी यावेळी चांगली व्यवस्था पार पाडली आहे. विसर्जनासाठी आलेल्या भाविकांनी निर्माल्य नदीपात्रात विसर्जन न करता प्रशासन सूचनेनुसार निर्माल्य कुंडात केलं. तसेच मूर्त्यांचे कृत्रिम विसर्जन करून अनेक कुटुंबांनी आणि मंडळांनी मनपाकडे मूर्त्या दान केल्या आहेत. SANGLI मिरज कुपवाड शहरातील जनतेने मोलाचं सहकार्य केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.